महाविकास आघाडीमध्ये नाशिक पश्चिम आणि नाशिक मध्यची जागा तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला सुटली तर त्या ठिकाणी नाशिक पश्चिमच्या जागेवर सुधाकर बडगुजर आणि नाशिक मध्यच्या जागेवर माजी आमदार वसंत गीते हे निवडणूक लढवतील, असे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. महाविकास आघाडीची जागा वाटप अजून बाकी असून जर या दोन्ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मिळाल्या तर या दोघी जागांवर अनुक्रमे एकच उमेदवार द्यायचा, या अनुषंगाने ती बैठक झाल्याचेही सुधाकर बडगुजर यांनी सांगितले.
महाविकास आघाडीमध्ये जी जागा सुटेल त्या जागेवरती एकच उमेदवार द्यायचा, अशा पद्धतीचा तो ठराव आहे. आणि पश्चिम विधानसभेमध्ये जर महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना जागा सुटली तर सुधाकर बडगुजर हे उमेदवारी करतील, असा तो ठराव झालेला आहे. जागा वाटपाचा विषय हा वरिष्ठांचा आहे, महाविकास आघाडीचा आहे. ज्या ज्या जागा शिवसेना सुटतील त्या ठिकाणी एकत्रित येऊन एकच उमेदवार देण्याचं हे ठरलेलं आहे. त्यामुळे त्या दृष्टीने ती बैठक होती ती की जागा वाटपाबाबत बैठक नव्हती.
महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेले काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने सदरची बैठक जागा वाटपाबाबत नसल्याचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी सांगितले. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।